जाणूनबुजून आज पवारांचं नाव घेतलंय, काही दिवसात मोठा विषय होईल. काकांच्या कृपेने बरं चाललंय. अजित पवारांना साक्षात्कार झाला की जुळवणीची बोलणी सुरू आहे. मोक्का लावायला लावणारा मीच. अजित पवार वरवर मी मुंडेंना पाठीशी घातलं नाही हे पटवण्याचा प्रयत्न करतायत का? आज धनंजय देशमुख अजित पवारांच्या भेटीसाठी गेले. माहिती समजते डीएमच्या विरोधातील पुरावे आणि वाल्मिक कराडचा लाड हाच विषय होता. नेमकं घडलंय का? आज अजित पवार बीड दौऱ्यावर होते. पालकमंत्री येणार म्हटल्यानंतर सर्वच आमदार मंत्र्यांची फौज तिथे उभी होती. मात्र धनंजय मुंडे तिथे नव्हते. अर्थात धनंजय मुंडे प्रोटोकॉल पाळतात की नाही पाळत हा विषय दुसरा असला तरी त्यांनी त्यांच्या तब्येतीचं कारण दिलंय. आणि अजित पवार सुद्धा डीएम यांच्यावर प्रश्न उपस्थित करतील असं तर दिसून येतच नाहीये. कारण 3-3.5 महिन्यांपासून न घेतलेला मुंडेंचा राजीनामा सांगतात की अजित पवारांचे लाडके मंत्री धनंजय मुंडे होते. असो, हा विषय जरी जुना झाला असला तरी आज अजित पवार बोलता बोलता मी कशा पद्धतीने एक सक्षम आणि शिस्तप्रिय असा आमदार मंत्री राहिलोय हे पटवण्याचा प्रयत्न करत होते. मी कधीही कोणत्या गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही हेही सांगत होते. तसेच बुके, शाल, हार घेऊन येऊ नका, माझं सध्या आईवडिलांच्या कृपेने आणि विशेषतः चुलत्यांच्या कृपेने बरं चाललंय असं म्हणत अजित पवारांनी गुगली टाकली. पण ही गुगली नाही तर जाणून बुजून शरद पवारांच्या नावाचा उल्लेख करणं हे आत्ताच्या घडीला अजित पवारांना सोयीस्कर कसं वाटतंय असा प्रश्न आहे. एकीकडे शरद पवार, शरद पवारांसोबत असलेले आमदार, त्यांचे कन्या सुप्रिया सुळे या सुद्धा म्हणतायत की माझ्या वडिलांचं नाव घेऊ नका, माझ्या वडिलांचा फोटो बॅनरवर वापरू नका. मात्र अजित पवारांनी विधानसभा निवडणुकांआधीही आणि नंतरही, विशेषतः निवडणुकांआधी शरद पवारांवर जितके ताशेरे ओढायचे तितके ओढले, त्यांचं वय काढलं, मला संधी द्या म्हटलं, किती काळ सत्तेला चिकटून बसणार, किती काळ खुर्ची खुर्ची करणार, अशाच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र आता अजित पवारांची भाषा बदलते. 41 आमदार सोबत असताना आता अजित पवारांना शरद पवारांसमोर झुकायची गरज तरी काय असा प्रश्न तयार होत असताना आता मात्र अजित पवार शरद पवारांबाबत सॉफ्ट झालेत की काय असा प्रश्न तयार होतोय. अर्थात अजित पवारांच्या घरात लगीनघाई सुद्धा सुरू असल्याची माहिती मिळते, पण हा राहिला एक वेगळा विषय. दुसरा विषय समजतोय की सध्या पवार आणि अजित पवार दोघंही जुळवून घेण्याच्या भूमिकेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्या थेट दिल्लीत वाढत्या भेटीगाठी सांगतात की कुठेतरी काहीतरी नक्की शिस्त आहे, पण शिस्त आहे काय हे अजून समोर आलेलं नाहीये. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे टाइमलाईनवरून गायब झालेत. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं फारसं पटत नाही असंही बोललं जातं आणि त्यामुळेच फडणवीसांना ड्रॉप करून थेट शरद पवारांच्या दिल्लीतील हायकमांड सोबत चर्चा सुरू आहे. प्रश्न हा सुद्धा पडतो की आता सगळं काही व्यवस्थित सुरू असताना पवारांची गरजच काय, किंवा पवारांना ऑफर देण्यासाठी केंद्रातील नेते मंडळी तरी उत्सुक आहेत की नाहीत, तर त्याचंही उत्तर मिळतं आहेत. कारण म्हणजे शरद पवारांकडे असणाऱ्या 10 खासदारांचा आकडा. आजच्या घडीला नितीश कुमारांच्या टेक्यावरती भाजपाचं केंद्रातील सरकार टिकून आहे. तो टेका कधीही कोणत्याही मिनिटाला निघू शकतो. मग अशामध्ये शरद पवारांचे 10 आमदार जर जोडीला आले तर पुन्हा एकदा तग धरता येऊ शकतं. हा विचार पाहून सुरुवातीपासूनच भाजप आता कुठेतरी राष्ट्रवादीसोबत मिळत्या जुळत्या भूमिकेमध्ये आहे. त्यातल्या त्यात अजित पवारांसोबत सुद्धा आता शरद पवार आणि शरद पवारांचे आमदार सुद्धा जुळवून घेण्याच्या भूमिकेत असल्याच्या माहिती मिळतात. पण हे फक्त शरद पवारांना करायचंय की अजित पवारच त्यासाठी डिवचतायत याची काही माहिती अजून समोर येऊ शकलेली नाहीये. राज ठाकरे यांनी आपल्या पहिल्या भाषणात भाजपला खडे बोल सुनावले. आता पुन्हा गुढीपाडव्याला झालेल्या भाषणात सांगितलं, जर देवेंद्र फडणवीस चांगलं काम करणार असतील तर आमचा त्यांना पाठिंबाच आहे. अर्थात दोन्ही साईडकडून, ठाकरेंच्याही साईडकडून आणि थोडंफार पवारांच्याही साईडकडून आता फडणवीसांचा उदो उदो सुरू झाला. अर्थात कारणही तशीच आहेत. चौकशा, यांचे कारखाने, यांच्या शिक्षण संस्था, सगळ्याच गोष्टी अडचणीत आहेत. कार्यकर्ते सुद्धा सध्या बळच दम धरून बसलेत असंही बोललं जातंय आणि त्यामुळे आणखी फार काळ सत्तेशिवाय तग धरणं आता विरोधात असणाऱ्या नेत्यांना जमणार नाहीये आणि त्यामुळेच जुळवून घेण्याच्या बोलण्या सुरू असल्याची माहिती मिळते. आजच्या घडीला अजित पवार बीडमध्ये जे काही सांगू पाहत आहेत त्याचा किती परिणाम होणार माहिती नाही, पण वारंवार आता काकांसोबत बोलणी सुरू असल्याचे अधोरेखित करतानाच अजित पवार दिसून येत आहेत. काकांच्या कृपेने चांगलं चाललंय असं म्हणून मिठाचा खडा नाही तर साखरेचा खडा अजित पवार टाकू पाहतायत आणि त्यातल्या त्यात बीडमध्ये मी कसा शिस्तप्रिय उपमुख्यमंत्री आहे हेही दाखवण्याचा प्रयत्न करतात. गेल्या काही 3 ते 4 महिन्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे आणि सोबतच डॅमेज झालेल्या धनंजय मुंडेंमुळे अजित पवार बॅकफुटला गेले. आता पुन्हा फ्रंटवर येण्यासाठी अजित पवारांची ही रणनीती आहे की आणखी काही डोक्यात शिस्त आहे हे येणारा काळच ठरवेल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. विशेष म्हणजे आज धनंजय देशमुख आणि अजित पवारांची भेटही झाली. वाल्मिक कराडला मिळत असलेली VIP treatment, जेलमध्ये जे नवीन गुन्हेगार गेलेले आहेत त्यांची शिफ्टिंग केली जाते आणि जुने गुन्हेगार आजही जेलमध्ये तसेच ठेवले जात आहेत. याविषयी बरेचसे काही कागदपत्र घेऊन धनंजय देशमुख अजित पवारांना भेटलेत. त्यामुळे आता पुढे काय घडतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.